नमस्कार मित्रांनो, बातमी धक्कादायक आहे आणि ती योगी आदित्यनाथ यांच्या उत्तर प्रदेशमध्ये आहे. शाहरुख खान आपल्याला आठवत असेल, जवळपास सगळ्या हिंदी चित्रपटात ज्याच्यात जो चॉकलेट हिरो असतो त्यात शाहरुख खानचं नाव राज असतं. राज नाहीतर राहुल, सलमान खानचं नाव प्रेम असतं. आणि अशी गोंडस नावं धारण केलेले शाहरुख खान, सलमान खान एक आदर्श नायक म्हणून आपल्यासमोर उभे राहतात. उत्तर प्रदेशमध्ये एका पोलीस कॉन्स्टेबलनी, चांद खान नावाच्या पोलीस कॉन्स्टेबलनी स्वतःचं नाव राज ठेवून एका तरुणीवर वारंवार बलात्कार केला आणि नुसता बलात्कार केला नाही तर तिचा अश्लील व्हिडिओ देखील शूट केला. आणि या राज उर्फ चांद खानच्या बायकोनी या तरुणीला धमकी दिली की जर तू पोलिसात तक्रार केलीस, म्हणजे पहिले तर तिला धर्मांतरित होण्याची गळ घातली, धमकी दिली आणि जेव्हा ती ऐकेना तेव्हा मग तुझी अश्लील चित्रपट आमच्याकडे आहे, जर तू ऐकलं नाहीस तर ती आम्ही समाजात पसरवू, अशी धमकी पोलीस कॉन्स्टेबल चांद खान आणि त्याची बायको या दोघांनी दिली. आता त्यांच्या विरुद्ध नाराज योगीराज काय करतात, म्हणजे राज राज नाराज हे आपल्याला बघायला मिळणार आहे. बाय the way, आपल्याला आठवत असेल मोईन खान फैजाबादमधले खासदार अवधेश प्रसाद जे उद्धव ठाकरेंच्या घरी येऊन गेले, आदित्य ठाकरेंना भेटून गेले आणि त्यांनी डंका पिटला की बघा अयोध्येत भाजपाचा पराभव करणारे अवधेश प्रसाद आमच्या घरी आले अबू आझमी बरोबर, महाराष्ट्र द्वेष्ट्या मराठी द्वेष्ट्या अबू आझमी बरोबर जे घरी येऊन गेले त्या अवधेश प्रसाद यांचे सहकारी आणि उत्तर प्रदेशमधले समाजवादी पार्टीचे नेते मोईन खान यांनी अयोध्येतच एका बारा वर्षाच्या मुलीवर गँग रेप केला, सामूहिक बलात्कार केला, त्यांच्या बेकरीमध्ये केला.
आणि ही मुलगी मागासवर्गीय आहे, त्यामुळे हे प्रकरण आणखीन गंभीर झालं, कारण मायावतींनी पण त्याच्यात उडी घेतली. उत्तर प्रदेशमधले जे छोटे छोटे पक्ष आहेत, निषाद समाज, आणि कारण निषाद समाज हा मुख्यतः सपाबरोबर या निवडणुकीत गेला होता आणि त्याच समाजाची ही मुलगी असल्यामुळे हे प्रकरण आणखीन गंभीर झालं. आणि मग योगी आदित्यनाथ त्यांच्याबद्दल तर मी काही सांगायला नकोय, अशी काही घटना घडली की लगेच बुलडोजर येतो. या मोईन खानचा पहिले जी बेकरी होती ती बेकरी उद्ध्वस्त करण्यात आली. मग लक्ष गेलं, त्याचा शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे, त्या शॉपिंग कॉम्प्लेक्समधल्या बँक आणि दुकानांना नोटीस देण्यात आलेली आहे की कारवाईसाठी तयार राहा. आणि आता लक्ष असं आलेलं आहे की त्याचं घरही कब्रस्तानच्या जमिनीवर ती ढापून तिथे त्यांनी घर बांधलेलं होतं आणि त्यामुळे त्याचं घर देखील पाडलं जाणार आहे. त्याला वाचवायला हेच टोंटीवाले अखिलेश यादव समोर आलेले आहेत आणि ते छाती पिटून पिटून सांगतायत की असं तुम्ही अटक करू शकत नाही, तुम्हाला डी एन ए टेस्ट करावी लागेल. म्हणजे बलात्काराच्या प्रकरणामध्ये ती मुलगी काय म्हणते हे महत्त्वाचं नाही, पण तुम्हाला डी एन ए टेस्टनी हे सिद्ध करावं लागेल तरच तुम्ही त्यांना अटक करू शकता मोईन खानला. आणि आता मोईन खान विरुद्ध नाराज रोगी योगीराज कारवाई करत असताना आता चांद खानचं प्रकरण समोर आलेलं आहे. याच्यामधली जी मुलगी आहे ती कोचिंग क्लासला जात जात होती. ती कोचिंग क्लासला जात असताना तिथे तिच्याशी छेडखानी केली गेली. युपी के लडके, राहुल गांधी, अखिलेश ज्यांचं असं युपी के लडके म्हणजे युपी के लडके म्हणजे हे तर सगळ्या गोष्टी करणारच. तर तिथे काही जणांनी तिच्याशी छेडखानी केली, तिची छेड काढली. तेव्हा या राजनी म्हणजे चांद खान या कॉन्स्टेबलनी तिला वाचवलं. किती चांगलं काम केलं. पण नुसतं वाचवलं नाही तर तिचा फोन नंबरही घेतला. आणि मग हा चांद खान कोचिंग क्लासच्या वाटेवर या तरुणीला नित्यनियमाने भेटू लागला. मग या भेटीचं रूपांतर प्रेमात झालं. प्रेमात रूपांतर झाल्यावर त्यांनी तिला घरी बोलवलं, त्याला तिला पेयातनं, सरबतातनं किंवा नशेचं गुंगीचं औषध दिलं आणि त्याच्यावर बलात्कार केला. तोपर्यंत तो स्वतःचं नाव राज सांगत होता. नंतर जेव्हा तरुणीला हे लक्षात आलं तेव्हा तो म्हणाला की काही घाबरू नको, हे असं हे झालं, तू बेशुद्ध होतीस तर मला तुझ्याशी लग्न करायचंच आहे. असं करत दोन वर्ष तो तिला हूल देत राहिला.
आणि मग त्याचं खरं नाव तिच्या समोर आलं, कारण तिला वाटत होतं की आपला प्रेमी हा राज आहे, तो चांद खान आहे आणि तो उत्तर प्रदेश पोलिसात असूनही तो अशा प्रकारे खोटं वागत आहे, खोटं नाव आपल्याला सांगतो, हे लक्षात आलं. आणि तेव्हा जेव्हा तिने पोलिसात तक्रार करायची भाषा ती करायला लागली तेव्हा त्याची बायको तिच्या मागे लागली मुलीच्या की तू चांद खानशी निकाह कर, कारण चार चार केले तरी चालतात. आणि त्याला जेव्हा तिने नकार दिला तेव्हा तिने म्हणजे एकीकडे हा लव जिहादचा पण प्रकार होऊ शकतो, एकीकडे स्वतःची धार्मिक ओळख लपवून खोट्या ओळखीच्या आधारे मुलींना फसवण्याचं काम जर पोलीस करत असतील तर म्हणून म्हणलं की आता ह्याच्या बाबतीत काय होणार, या चांद खानला नेमकी कोणत्या प्रकारची शिक्षा होणार हे आता बघावं लागेल. मोईन खान तर हैराण झालेला आहे, त्याचं घर पाडलं जाणार आहे, बेकरी पाडली गेलेली आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्सला टाळं ठोकलं गेलेलं आहे. पण उत्तर प्रदेशमध्ये अशा प्रकारची कारवाई केली नाही तर जरब बसत नाही. ही जी मानसिकता आहे की आम्ही या देशावर आठशे वर्ष राज्य केले आणि आम्ही काहीही करू शकतो, ती मानसिकता तोडायची गरज आहे. आणि म्हणूनच योगी आदित्यनाथ यांच्या पहिल्या टर्ममध्ये जेव्हा ते अशा प्रकारे कारवाई करायला लागले तेव्हा मी जेव्हा लखनौमध्ये फिरत होतो आणि लखनौचा जो चौक भाग आहे, बाजाराचा भाग आहे, तेव्हा तिथले सामान्यातले सामान्य लोक, पाणीपुरीवाला असेल, कोणतरी ठेलेवाला असेल, ते तर उघड उघड अशा प्रकारची भाषा बोलायला लागले की भले हमारे लिए कुछ ना किया हो, लेकिन उन लोगों को उनकी औकात दिखा दी. म्हणजे अशा प्रकारची भाषा खास करून महाराष्ट्रातल्या सर्व धर्म समभाव मानणाऱ्या भाजपाच्याही लोकांना अशी थोडीशी धक्कादायक वाटते की अरे हे काय बोलतात, म्हणजे रस्त्यावरचा माणूस अशा प्रकारे कसा काय बोलतोय. पण ही अशा प्रकारची भाषा उत्तर प्रदेशमध्ये ऐकू येऊ लागली होती. कदाचित गेल्या वर्ष दोन वर्षात कोणाच्या प्रभावामुळे माहीत नाही, वरिष्ठांच्या प्रभावामुळे थोडंसं त्याच्यात एक सौम्यपण आणण्याचे प्रयत्न केले गेले होते. त्या सौम्यपणाचा फटका लोकसभेच्या निवडणुकीत बसला आणि मग पुन्हा ये रे माझ्या मागल्या म्हणत आपलं जुना अवतार, जुनं रूप दाखवायला योगी आदित्यनाथ यांनी सुरुवात केली. अशा प्रकारच्या भूमिकेमुळे उत्तर प्रदेशच्या राजकारणात जे यादवी किंवा गृहयुद्ध भाजपात चालू आहे अशी जी चर्चा केली जात होती केशव प्रसाद मौर्य विरुद्ध योगी आदित्यनाथ, पण जेव्हापासून योगी आदित्यनाथ यांनी हिंदुत्वाची भूमिका पुन्हा एकदा डंके की चोट पर घ्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या समर्थनात लक्षणीय वाढ झाली.
आणि आता हे प्रकरण समोर आलेलं आहे. आता या चांद खानला सोळावं रत्न कधी दाखवलं जातं, त्यांचं घर पाडलं जातं का, त्यांना जन्मभर लक्षात राहील अशी अद्दल घडवली जाते. कारण तुम्ही पोलिसात असून जेव्हा तुम्ही अशा गोष्टी करता तेव्हा त्याची शिक्षाही तशीच असायला पाहिजे अशी जनभावना आहे. मोईन खान नंतर चांद खान बाबत काय होतं त्याची आता उत्तर प्रदेशवासियांना उत्सुकता लागलेली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.